नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नवरात्री उपवासानिमित्त एकदम झटपट आणि खमंग नाश्ता बनवून दाखवणार आहे. कोणतीही पूर्वतयारी करायची नाही ना जास्त कुटाणे करायचे आहे. फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये हा उपवासाचा नाश्ता झटपट तयार होतो. एक मोठंसं पॅन घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी भगर घ्यायचा आहे. भगर म्हणजे वरीचे तांदूळ. कोणतीही वाटी सेट करा आणि त्याच वाटीने संपूर्ण माप घेतलं तरी काही हरकत नाही. माप परफेक्ट निघालं की रेसिपी अजिबात चुकत नाही. आपल्याला भगरला दोन ते तीन मिनिटापर्यंत हलकसं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामधला ओलावा निघून जायला पाहिजे. गॅसला आपल्याला मंद आचेवर करायचा आहे आणि कलर वेगळा होता कामा नये. तर मंडळी आपण पाहू शकता ह्याचा अजिबात कलर वेगळा झालेला नाही. दोन ते तीन मिनिटापर्यंत गॅसला मंद ठेवून ह्याला मस्तपैकी भाजून घ्यायचं, जेणेकरून ह्याच्यामधला ओलावा निघून जाईल आणि एकदम बारीक पीठ तयार होणार. म्हणून ह्याला भाजून घेणं फारच महत्त्वाचं आहे. आता ह्या भगरला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. गॅस आता सुद्धा चालू आहे, पॅन चांगल्या प्रकारे गरम आहे. तर ह्याच वाटीमध्ये आपल्याला पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे, म्हणजेच की चार ते पाच चमचे आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाण्याला सुद्धा दोन ते तीन मिनिटापर्यंत गॅसला मंद ठेवून मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. ह्याच्यामधला सुद्धा ओलावा निघून जायला पाहिजे. तुम्ही वाटलंच तर दोन्ही एकत्र भाजलं तरी चालेल, पण एकत्र भाजल्यावर काय होतं, दोघांपैकी कोणताही एक जिन्नस चांगलं भाजलं जात नाही, म्हणून वेगळं वेगळं करून भाजलेलंच अतिउत्तम. तर मंडळी दोन ते तीन मिनिटापर्यंत मस्तपैकी याला भाजून घेतलेला आहे आणि मस्तपैकी साबुदाणा हलका फुल झालेला आहे. पाहू शकता चट चट चटकायला लागले की साबुदाण्याला लगेच एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरचा भांडा घ्यायचा आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अगोदर भगर काढून घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे थंड करून घ्या बरं का, आणि सोबतच थंड झालेला साबुदाणा. आता तुम्ही याला एकत्र वाटलं तरी काही हरकत नाही. तुम्ही भाजून घेतला नसाल तर वेगळं वेगळं करून वाटायचं आहे. अगोदर साबुदाणा वाटायचा आहे, मग भगर वाटायचा आहे. चांगल्या प्रकारे भाजल्यामुळे एकदम चांगलं बारीक होणार आहे. दोन्ही जिन्नसांना बारीक वाटून त्याचं पावडर केलं की मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याला चाळून घेण्याची गरज नाही. तुम्ही भाजून घेतला नसाल आणि ह्याला असंच वाटून घेतला असाल तर त्याला चाळून घ्या. पीठ हलकं फुल होणं फारच गरजेचं आहे. मी भाजून घेतलेलं होतं म्हणून ह्याला चाळून न घेताच भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यासोबतच ज्या वाटीने आपण दोन्ही जिन्नस मोजून घेतले होते त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला दही घ्यायची आहे. दही जास्त आंबट आहे म्हणून पाव वाटी घेतलेली आहे. तुम्ही जास्त आंबट दही वापरत नसाल तर अर्धी वाटी दही वापरलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला दही वापरायची नसेल, तुम्ही उपवासाला लिंबू खात असाल तर एक ते दोन लिंबाचा रस वापरला तरी चालेल. थोडासा नाश्त्यामध्ये आंबूसपणा आला की नाश्ता एकदम चवीला भन्नाट होतो. आता ह्याच वाटीने आपल्याला अगोदर अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही.
कारण की दह्याला पाणी सुटतं आणि वरीचे तांदूळ पाणी शोषून घेत नाही, फक्त साबुदाणा शोषून घेणार. कारण की याला आपण भिजत ठेवलं ना ह्याला नक्की पाणी सुटणार. म्हणून आपल्याला घट्टसर जितकं जमेल तितकं आपल्याला घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. फक्त गुठळ्या येता कामा नये. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जास्त पाण्याचा वापर करून मीडियम थिकमध्ये हे बॅटर बनवलं, थोडंसं घट्ट, पण त्याला पाणी नंतर सुटणारच आहे भिजत ठेवल्यावर. म्हणून थोडं थोडं पाणी वापरत आपल्याला खूप जास्त घट्ट हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि रेसिपी इतकी खमंग लागते, कोणताही इडली किंवा वडा नाही ना तुम्हाला साबुदाणा तासन तास भिजवायचा आहे, ना जास्त कुटाणे करायचे आहेत, ना जास्त जिन्नस वापरायचे आहे. झटपट ही रेसिपी उपवासाच्या वेळेस तुम्ही बनवू शकता. एरवी कधीही बनवलं तरी चवीला एकदम भन्नाटच लागणार. तर मंडळी आपण पाहू शकता घट्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला याला मीडियम थिकमध्ये बनवायचं नाही, इतकं घट्ट बॅटर तयार करून घ्यायचं आहे, कारण की याला पाणी सुटणारच आहे. अगोदरच आपण पाणी वापरलं आणि बॅटर पातळ झालं की नाश्ता चुकू शकतो, म्हणून अगोदर आपल्याला घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ही महत्त्वाची टीप मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय. आता काय करायचं आहे, याला झाकण लावायचं आहे आणि पाच ते सात मिनिटं साबुदाणा आणि वरीच्या तांदळाला मस्तपैकी भिजत ठेवायचं आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे मुरलं, बॅटर सेट झालं की परफेक्ट कन्सिस्टन्सी येणार आणि नाश्त्याचा रिझल्टसुद्धा एकदम परफेक्ट येणार. आता जोपर्यंत बॅटर सेट होते तोपर्यंत आपण उपवासासाठी खमंग चटणी बनवू. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. तुम्ही याच्या जागी भाजलेले शेंगदाण्याचे पावडर वापरलं तरी चालेल. दोन ते तीन हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरे, जिरे खात नसाल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. एक इंच आलं, दोन चमचे दही वापरायचं आहे. दही जागी तुम्ही लिंबू खात असाल तर लिंबू रस वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगोदर या सर्व जिन्नसांना एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. मग तुम्हाला कशी चटणी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून घेतलं की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि पाहू शकता ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये ही चटणी आहे. तुम्ही वाटलंच तर याला फोडणीसुद्धा देऊ शकता ह्याची चव वाढवण्यासाठी. मी याला फोडणी नाही देणार, ही अशीच चवीला एकदम भन्नाट लागते. चटणी तयार झाली की याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि नाश्ता बनवायला घेऊ. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही, वरतूनच अंदाज लावू शकता ह्याला पाणी किती सुटलं असेल. हे पहा, अगोदर बॅटर कसं होतं आणि आत्ता कसं आहे बॅटर. मी म्हणून तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, एकदम घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जितकं शक्य असेल तितकं घट्ट करायचं आहे आणि ह्याला भिजत ठेवलं तर शंभर टक्के पाणी सुटतं ह्याला. तुम्ही अगोदरच बॅटर मीडियम थिकमध्ये ठेवलं तर रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता आहे. आता ही मीडियम थिक बॅटर झालेलं आहे, म्हणजे परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अगोदर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर एक चमचा जिरे, जिरे खात नसाल तर नाही वापरलं तरी चालेल. पाव चमचा काळी मिरी पावडर चव चांगली येण्यासाठी, आणि एक मिरची एकदम बारीक कापलेली. आणि चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना अगोदर बॅटरमध्ये एकजीव करायचा आहे.
सर्व मसाले याच्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहे आणि मस्तपैकी बॅटर तयार झालेला आहे. आता नाश्ता टम्म फुगण्यासाठी इथे मी एक लहान पॅकेट फ्रूट सॉल्ट इनो वापरत आहे. तुम्ही पाव चमचा किंवा अर्धा चमचा सोडा वापरला तरी चालेल. आता इनोवर आपल्याला पाणी टाकण्याची गरज नाही, ह्याला असंच आपण एकजीव करून घ्यायचं आहे. जसं जसं हे एकजीव होणार तसं तसं ह्याचा ॲक्टिव्हनेस बरोबर परफेक्ट येणार. आणि पाहू शकता मंडळी, बॅटरला फेस मस्त आलेला आहे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झाल्यावर. चला तर मंडळी, फटाफट आता मी तुम्हाला मस्त असा स्पॉन्जी नाश्ता बनवून दाखवतो. तर इथे नॉनस्टिक पॅन पाहिजे हा नाश्ता बनवण्यासाठी. नॉनस्टिक पॅन घेतलं की त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि पॅन चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे. मी अगोदरच गॅस चालू करून ठेवलेला होता. आता फक्त तेल लावायचं आहे आणि काही सेकंदच थांबायचं आहे, म्हणजे तेल चांगल्या प्रकारे गरम सुद्धा होईल. तेल गरम झालं, गॅसला मंद आचेवर ठेवायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दोन पळी बॅटर सोडायचं आहे. दोन किंवा अडीच पळी बॅटर सोडायचं आहे आणि हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. नाही पसरवलं तरी चालेल. आता याला झाकण लावायचं आहे आणि वरतून बॅटर सुकायची वाट पाहायची आहे. पन्नास ते साठ सेकंद झालेत, म्हणजे जवळपास एक मिनिट झालेले आहे. पाहू शकता वरतून बॅटर सुकलेलं आहे. आता साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि वरतून सुद्धा हलकसं तेल लावून घ्यायचं आहे. असं तेल लावून घेतलं की आता ह्याला आपल्याला हलक्या हाताने उलटून घ्यायचं आहे. नाश्ता एकदम स्पॉन्जी आहे मंडळी, एकदम आरामात उचला नाहीतर तुटेल. पाहू शकता मंडळी, मस्तपैकी नाश्ता खालून भाजला गेला आहे आणि हलकीशी जाळी पडलेली आहे. आता पुन्हा झाकण लावायचं आहे. फक्त तीस सेकंदच दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त भाजून घ्यायचं नाही. वीस ते तीस सेकंद झालेले आहेत, झाकण काढायचं आहे. आता याला मी तुम्हाला दुसऱ्या बाजूने पण दाखवतो कसं भाजलं असेल. हळूवारपणे घ्यायचं बरं का, एकदम मऊ आहे. पाहिलं ना मंडळी, एकदम जबरदस्त असा मऊ लुसलुशीत स्पॉन्जी नाश्ता तयार झालेला आहे. आणि जाळी पण पहा काय जबरदस्त पडलेली आहे. जास्त नाही पडलेली आहे पण हलकी हलकी जाळी पडलेली आहे. अशाच पद्धतीने उरलेला पिठाचा नाश्ता बनवतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. तर मंडळी, संपूर्ण नाश्ता तयार झालेला आहे. एक वाटी बगर आणि पाव वाटी साबुदाण्याने असे अकरा नाश्ते तयार झालेले आहेत. आता ह्या नाश्त्याला मी थोडं आणखीन टेस्टी बनवणार आहे, म्हणजे चटणीची गरज लागणार नाही. जर तुम्हाला चटणी नाही बनवायची असेल तर ह्याला टेस्टी कसं करायचं ते मी तुम्हाला सांगतो. ह्या नाश्त्याला ढोकळ्यासारखी फोडणी द्यायची आहे वरतून, म्हणून मी फोडणी पॅनमध्ये अगोदरच एक ते दीड चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे आहे आणि सोबतच लाल व हिरव्या मिरच्या असा मीडियम टाईपमध्ये कापून घ्यायचा आहे. चवीला एकदम भन्नाट लागतात बरं का. आणि असं हलक्या हाताने स्टर करून घ्यायचं, फोडणीचा कच्चेपणा निघून जातो. आता याला आपल्याला तडक्यावरून असं ब्रशने पसरून घ्यायचं आहे. दिसायला जितका जबरदस्त दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम भन्नाट होतो बरं का मंडळी. एकदा ही रेसिपी बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी तुम्हाला तोडून दाखवतो हा नाश्ता. हा पहा, जाळी पहा काय मस्त पडलेला आहे आणि पाठीमागूनही मस्त असं जाळी पडलेला. मऊ लुसलुशीत टम्म फुगलेला नाश्ता प्रत्येकाला आवडणार आणि एकदम हलका फुल झालेला आहे. पाहिलं ना मंडळी, मधून एकदम मस्त परफेक्ट भाजला गेलेला आहे आणि एकदम जाळीदार झालेला आहे. अशी रेसिपी नाश्त्याला भेटली की तुम्ही साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्याचे कित्येक प्रकार बनवले असणार ते खाणं विसरून जाल, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.